नमस्कार मित्रांनो, 3R family 26 या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आमची चालली आहे ती आश्रमात जाण्याची तयारी. काही लोकांकडून आपण चांगले कपडे जमा केलेले आहेत आणि ते आपण आता सगळं बघून नीटनेटकं करून ते घड्या घालून ते आपण आश्रमात देणार आहोत. आणि यासाठी आता रुद्र पण माझा बसला आहे चेकिंगसाठी आणि तो पण कपड्यांची चेकिंग करत आहे आणि तो माझ्याकडे देत आहे घड्यासाठी. तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला कपडे देणारे माणसं आहेत ते दिवाकर कुडतेकर, ऋतुजा सावंत, स्वाती कदम आणि रीना यादव. अशा लोकांनी आपल्याला त्यांचे चांगले कपडे जे न वापरत असलेले दिलेले आहेत ते आपण आश्रमात देणार आहोत. आणि त्याच्यातच आपण काही नवीन कपडे घेऊन त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. असे कपडे आपण नित्यानंद आश्रममध्ये 12/1/2025 रोजी देणार आहोत आणि त्याची तयारी आता आपण ती चालू आहे मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. सगळ्या कपड्यांची घडी घालून झाले, नवीन कपडे पण त्याच्यात ॲड केलेले आहेत. ते सर्व घेऊन आम्ही आश्रमात जाणार आहोत. आणि बॅगिंग केलेले आहेत अलग अलग आश्रममध्ये समजण्यासाठी. लहान मुलांचे, जेंटचे, लेडीजचे कपडे अलग अलग अशी बॅगिंग करून ठेवले आहे, म्हणजे तिथे पण त्यांना कळेल कुठचे कपडे कुठे आहेत, मिक्स होणार नाहीत. आणि आता आम्ही निघणार आहे त्या आश्रमासाठी. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि बाकीचा उद्या आश्रमचा व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा मित्रांनो. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.